दिवस सखे मावळला, दारी गुलमूस फुलला. पाहत होते चंद्राला, पदर माझ्या कमरेला. चल गे बहिणा जडजडी, शाळू दिवस कानडी. कशी मी चालू जडजडी, पायात साखळ्या जडशीळ. काढून टाक हिंगाच्या, घडवून घालीन चांदीच्या. दिवस सखे मावळला, दारी गुलमूस फुलला. पाहत होते चंद्राला, पदर माझ्या कमरेला. चल ग बहिणा जडजडी, शाळू दिवस कानडी. कशी मी चालू झडझडी, पायात जोडवी जडशीळ. काढून टाक हिंगाची, घडवून घालीन चांदीची. दिवस सखे मावळला, दारी गुलमूस फुलला. पाहत होते चंद्राला, पदर माझ्या कमरेला. चल ग बहिणा जडजडी, शाळू दिवस कानडी. कशी मी चालू जडजडी, पायात मासोळ्या जडशीळ. काढून टाक हिंगाच्या, घडवून घालीन चांदीच्या. दिवस सखे मावळला, दारी गुलमूस फुलला. पाहत होते चंद्राला, पदर माझ्या कमरेला. चल ग बहिणा झडझडी, शाळू दिवस कानडी. कशी मी चालू झडझडी, पायात अंगोठ जळशीळ. काढून टाक हिंगाच, घडवून घालीन चांदीचं. काढून टाक हिंगाच, घडवून घालीन चांदीचं. दिवस सखे मावळला, दारी गुलमूस फुलला. पाहत होते चंद्राला, पदर माझ्या कमरेला. चल गे बहिणा जडजडी, शाळू दिवस कानडी.